नमस्कार, मी माधुरी, माधुरीज फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखी पांढरी शुभ्र इडली घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी छोट्या छोट्या टिप्स देखील यामध्ये सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी 3 ग्लास या ग्लासाने तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ रेशनिंगचे आहेत. खास इडली राईस देखील भेटतो, पण मी रेशनिंगच्या तांदळाचीच इडली बनवणार आहे. आता हे रेशनिंगचे तांदूळ थोडे घाण असतात, म्हणून याला स्वच्छ पाण्याने व्यवस्थित असं 5-7 वेळेस धुवून घ्यायचं. तर असं केल्याने आपल्या इडल्या ज्या आहेत त्या एकदम पांढऱ्या शुभ्र बनून तयार होतात. म्हणून तांदूळ हे चोळून चोळून व्यवस्थित धुवून घ्यायचे. तर इथं बघू शकता मी तांदूळ व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. पाणी एकदम निथळ आलेलं आहे वरती. आता तांदळावर 1.5 इंच पाणी येईल इथपर्यंत पाणी टाकायचं आणि 5 ते 7 तास याला आपल्याला झाकण ठेवून भिजत ठेवायचं आहे. आता इडली बनवण्यासाठी उडदाची डाळ देखील लागते, म्हणून मी 3 ग्लास तांदूळ घेतले होते, तर 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. या डाळीला देखील चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि यामध्ये देखील 1.5 इंच पाणी टाकून याला भिजत ठेवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, यामध्ये 1 चमचा मेथीदाणे टाकलेले आहेत. तर मेथीदाणे इडलीच्या पिठात टाकल्याने इडल्या ह्या हलक्या फ्लफी तयार होतात, म्हणून मेथीदाणे आवश्यक आहेत. तर जवळजवळ 6 ते 7 तास झालेले आहेत आणि बघू शकता तुम्ही आपली डाळ व्यवस्थित अशी भिजलेली आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता तांदूळ बघून घेऊयात आपण. तांदूळ देखील आपले भिजलेले आहेत. आता याच्यावरचं एक्स्ट्राचं पाणी बाजूला करायचं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ डाळ सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये लागेल तेवढं थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं बारीक असं वाटण वाटून घ्यायचं. जास्त जाड किंवा जास्त बारीक नाही, मीडियम वाटून घ्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं, यामध्ये आपल्याला 1 वाटी पोहे देखील टाकायचे आहेत. तर इथं मी 1 वाटी पोहे घेतले आहेत. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं. थोडेसे लास्टला तांदूळ राहिले होते त्यामध्ये हे पोहे टाकायचे आणि मग वाटायचं. तर पोहे टाकल्याने काय होतं, आपल्या इडल्या ज्या आहेत त्या कडक किंवा जाड होत नाहीत आणि इडल्या फुगून येण्यास देखील मदत होते, म्हणून पोहे आवश्यक टाका. तर इथं पीठ बघा तयार आहे आपलं. मी डाळ आणि तांदूळ दोन्हीही व्यवस्थित असं वाटून घेतलं आहे. आता आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हाताने करून घेते मी मिक्स व्यवस्थित. असं एकसारखं हलवून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स झालंय. इथं मी बघा तुम्ही एकदम मोठं असं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे इडलीचं पीठ टाकायचं आहे.
मी पाण्याचा अगदी कमी वापर केलेला आहे यामध्ये, अजिबात जास्तीचं पाणी टाकलेलं नाही. आता सर्व पीठ या भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे मी. तर आपण रात्रभर ज्यावेळेस पीठ हे आंबवण्यासाठी ठेवतो त्यावेळेस भांडं थोडंसं मोठंच घ्यायचं, जेणेकरून ज्यावेळेस ते पीठ फुलेल त्यावेळेस खाली सांडणार नाही. आता गरमीच्या दिवसामध्ये पीठ हे लवकर आंबून तयार होतं, पण थंडीच्या दिवसामध्ये थोडासा वेळ लागतो. तर थंडीच्या दिवसामध्ये काय करायचं की हे पीठ जे आहे ते एका उबदार जागी ठेवायचं आणि त्याला ब्लँकेट किंवा टॉवेलनी कव्हर करून ठेवायचं, जेणेकरून पीठ लवकर आंबण्यास मदत होते. आता आपण सकाळी बघूयात. तर सकाळी बघा मी यावरचं झाकण काढत आहे. तर आपलं पीठ बघा कसं व्यवस्थित फुलून आलं आहे वरपर्यंत. ज्यावेळेस आपण ठेवलं होतं त्यावेळेस हे अर्ध भांडच पीठ होतं, तर आता पूर्ण गच्च भरलेलं आहे. यामध्ये ना मीठ टाकलं आहे ना सोडा, तरी देखील हे पीठ बघा कसं व्यवस्थित असं फुलून आलं आहे. आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण याच्या व्यवस्थित अशा इडल्या बनवून घेऊयात. तर आपल्याला जेवढ्या इडल्या बनवायच्या आहेत तेवढंच पीठ बाजूला काढून घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ टाकायचं. सगळ्या पिठामध्ये एकदाच मीठ अजिबात टाकायचं नाही. तर मी थोड्याच इडल्या बनवणार आहेत म्हणून एका भांड्यामध्ये मी थोडंसं पीठ काढून घेतलं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची पिठाची. हे बघा, आता इडलीच्या साच्यांना असं थोडं थोडं करून तेल लावून घ्यायचं, सगळीकडून तेल लावून घ्यायचं. आता आपण यामध्ये इडलीचं पीठ टाकून घेऊ. एक एक पळी इडलीचं पीठ टाकायचं आणि इडली फुलण्यासाठी देखील साईडने जागा ठेवायची अशा प्रकारे. आता गॅसवर मी इडलीच्या भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. पाणी गरम झालं की त्यामध्ये आपल्याला इडलीचे स्टँड ठेवायचे आहेत. आता काही वेळेला काय होतं, वरच्या साच्याची वाफ जाऊन खालच्या इडल्या ज्या आहेत त्या खराब होतात. तर त्यावेळेला काय करायचं, हे जे होल आहेत ना ते होल एकावर एक न ठेवता थोडेसे क्रॉसमध्ये ठेवायचे, जेणेकरून खालच्या इडलीला वाफ जाऊन इडल्या खराब होणार नाहीत. आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर इडली ही उकडून घ्यायची. 5-7 मिनिटानंतर चेक करून घ्यायचं की इडली उकडलेली आहे का. एखादी सुरी यामध्ये टाकायची आणि चेक करायचं अशा पद्धतीने. तर बघू शकता इडली उकडलेली आहे, पीठ अजिबात सुरीला लागत नाही. आता थोडंसं गार करून घेऊ आणि इडल्या ह्या काढायला घेऊयात. आता यावर मी थोडंसं थंड पाणी शिंपडत आहे, जेणेकरून इडल्या काढताना त्रास होणार नाही. एखादा चमचा किंवा सुरी घ्यायची आणि अशा पद्धतीने इडल्या काढून घ्यायच्या. तर बघू शकता अगदी अलगद अशी इडली निघत आहे, खालून अजिबात चिकटलेली नाही. तर सर्वच इडल्या अशा पद्धतीने काढून घ्यायच्या. या मेजरमेंटने किंवा या पद्धतीने जर इडली बनवाल तर अजिबात चुकणार नाही, अशाच इडल्या तुमच्या देखील बनतील.
आता सर्वच इडल्या काढून घेऊयात. तर तयार आहे मस्त अशी पांढरी शुभ्र इडली. तुम्हालाही जर इडलीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.